नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर आज आपण ladki bahin Yojana या संदर्भात आज आपण एक अपडेट पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर व्हिडिओ हा आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, तर लाडकी बहीण योजनेचा जो येणारा जो हप्ता आहे तो आपल्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर तो हप्ता आपल्या खात्यावर जमा झाला आहे का नाही ते लगेच तपासून पहा. तर शेतकरी बांधवांनो, ज्या लाभार्थ्यांचा हप्ता जमा झालेला नाही तो रक्षाबंधनपर्यंत हप्ता तो आपल्या खात्यावर नक्की जमा होईल. तर शेतकरी बांधवांनो, तर कसं वाटलं आजचं एक छोटंसं अपडेट? असेच आपल्या शेती निगडीत आणि योजनेअंतर्गत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.